जय मल्हार. वालुग हा शब्द जरी उच्चारला तरी आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर उभा राहतं ते वालुग मंडळ म्हणजे पेठ वडगावचं विठ्ठल बिरदेव वालुग मंडळ. आणि या वालुग मंडळाचे सर्वे सर्वा या वालुग मंडळाचे सर्वे सर्वा माने श्री उत्तम माने साहेब. माझ्या तोंडातून अमोल माने आले कारण ते देखील यांच्याच वालुग मंडळामध्ये ढोल वाजवायचं काम करत असतात. आज वाशीच्या बिरदेव यात्रेनिमित्त उत्तम माने साहेब आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी यात्रेमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी वालगाचा प्रचंड मोठा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याची झलक देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांच्याकडून या ठिकाणी वालुग म्हणजे काय, त्याचं आध्यात्मिक धार्मिक महत्व काय आहे या संदर्भातली माहिती घेणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी उत्तम माने साहेबांचं स्वागत करतो आणि त्यांना या विषयावरती बोलते करण्याचा प्रयत्न करतो, कारण ते फार कमी बोलतात. त्यांचे हात बोलतात, त्यांचा ढोल बोलतो, त्या ढोलाचे बोल बोलतात, पण उत्तम माने मात्र कमी बोलतात. असं असलं तरी देखील आज उत्तम माने आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी बोलणार आहेत. माने साहेब, जय मल्हार. सकल महाराष्ट्रातील समाज बांधवांच्याकडून आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचे आभार व्यक्त करतो, कारण या समाजाची जी संस्कृती आहे ती संस्कृती संवर्धित करण्याचं काम, जतन करण्याचं काम आपण करत आहात. त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आमच्या आपल्या दर्शकांना हे सांगा, आपल्या समाज बांधवांना हे सांगा, वालुग म्हणजे काय आणि या वालगाचं आध्यात्मिक, धार्मिक किंवा देवाच्या दरबारामध्ये काय महत्व आहे ते.
नमस्कार, माझं नाव उत्तम माने पेठ. आज वाशी अवघडखानाचा जळ फार मोठा झालेला आहे आणि कर्नाटक महाराष्ट्रातनं म्हणजे प्रत्येक राज्यातली माणसं ह्या अवघडखानाचं भगत आहेत, त्या जळाला आलेले आहेत सगळे आणि फार मोठा जळ झालेला आहे. देवाची मुर्शिंगी हा परवा त्यांचा जळ झाला त्या देवाचा, त्याचा ते जळाला कर्नाटक पालखी, भाविक सगळा त्या देवाचा जळ एक नंबर झालेला आहे. अशी ठराविक ठराविक गावं जे आहे ती देव आहे, काय वाशा अवघडखाना आहे, काय मुर्शिंगचा मुर्शी आहे, दुसरा उद्यवशील आहे, हिवरखाना आहे, सुरुळशील आहे. ह्या यात्रा सगळ्या मटणाच्या आहेत आणि आलेल्या भाविकांचं.
येणाऱ्या भाविकांचं स्वागत करतात. ह्या गावच्या बघण्यासारख्या यात्रा आहे. आणि वाशी गाव असं आहे आणि मुळशिंगी गाव असं आहे की ह्या दोन गावात जे पहिलं जे दोन गावात जळ होत्या तिथून पुढं सगळ्या गावातनी जळ होत्या. पहिला ह्या देवांचं दोन जळ झालं की सगळ्या भागात सांगली असू दे, सातारा असू दे, कोल्हापूर जिल्हा असू दे, ह्या भागातनं जळ परत चालू होत्या. पहिला हे दोन जळ होतात. आणि वालूक म्हणजे काय की आमच्या ह्या माहिंगरायानं वालूक केलेला आहे. आणि लोक म्हणतात की काय ढोलाला बदा आता मारते. ढोल असा आहे आमचा, कुठलं वाद्य देवाचं नाव घेत नाही. बदा डॉल्बी असू दे, हलगी असू दे आणि कुठलेच वाद्य असू दे, कुठलं देवाचं नाव घेत. तर हा ह्यो धनगरी ढोल जो आहे तो फक्त एक शंभर फुटातनी जर वर गेली तर रामाचंच नाव घेतो. फक्त या ढोलातनं रामाचा आवाज येतो. शंभर फुटातनी वरनं खाली जर पडली ढोलाव तर राम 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 नामाचा जप होतो, रीम नामाचा जप होतो. देवाचं कैलास सुद्धा हलवणारा ह्यो ढोल आहे. आणि ह्यो ढोल देवानं तयार केलेला आहे. हे डॉल्बी म्हणा, हलगी म्हणा, हे काय मिशनऱ्या गाड्या बिड्या आहेत, हे माणसाने तयार केलेला. तर हा ढोल तो आमच्या देवानं स्वतः तयार करून कमरेला बांधून वाजवलेला आहे. ह्या ढोलानं देवळातली पालखी बाहेर पडत नाही. ढोल वाजवल्या बघा, शीत चौकडा ह्या ढोला बघा, ढोल वाजल्या बघा शीत चौकडा होत नाही, हेडान होत नाही. एखाद्या पाटलाला जर मान जर असला पालखीला खांदा द्यायचा तर धनगरानं पहिला ढोल वाजवल्या बघा तो पालखीला तो खांद्यावर घेऊ शकत नाही, एखाद्या पालखीची मिरवणूक निघू शकत नाही. असा हा ह्यो धनगरी ढोल आहे. आणि धनगरी ढोलाचं फार महत्व आहे. धनगरी ढोल म्हणजे देवाचं नाव घेतो, लोकांनी कळत नाही. धनगर उगाच रात दिवस बडवत्यात, हे रात दिवस बडवत नाही. ते रात दिवस जी वाजवत्यात, रातभर जळपलटी जर चालली तर गावाचा गजर होतो, सगळ्या जनतेचा गजर होतो. तो धनगरी ढोल म्हणजे वातावरण तंग करतं. कुठलं वाद्य पन्नास किलोमीटरच्या
वातावरण तंग करते म्हणून वालूक म्हणतात.
वालूक म्हणजे वातावरण तंग म्हणजे माणूस जर कुठं असलं तर आमच्या गावाला वालूक चाललाय, त्या गावाला आपण गेलं पाहिजे, यात्रा आहे त्या गावची. तो ढोल वाजन तरी आमचा धनगरी मेंढका असू दे, किंवा एखादा वाजवणार असू दे, त्याला जर तो जो वाजवणारा कलाकार जर असला तर त्याला ती झोप लागत नाही. तो भलं निम्या रात्र नदीत उडी मारणार, पण त्या गावाला जाऊन कमरेला ढोल बांधणार. असा ह्यो नाद आहे, पवित्र नाद आहे. ह्यो भंडारा माझा पवित्र आहे, माझा ढोल पवित्र आहे. ह्याच्या मागं सगळं वाद्य आहे, ह्याच्या पुढं कुठलं वाद्य नाही. हे रामाचं नाव घेते, अयोध्याच्या रामाचं नाव घेते. तुम्ही कानानं ऐका, शंभर ढोलाची कुडापणी जर एकसारखी पडली तर तुम्हाला रामच ऐकू येणार. बरं ती कानानं जाणून घेतलं पाहिजे, ऐकून घेतली पाहिजे. आणि हे जे आहे ते आमचं धनगरी पवित्र शिवस्थान आहे, बिरदेवाचं आहे, मालिंगरायाचं आहे. त्या देवाचा धनगरी ढोल आहे. त्या ढोलाला आम्ही पाया पडल्या बघा, आम्ही कमरेला बांधत नाही. आणि ढोल वाजवायचं म्हणजे कुणाच्या ती अशी ताकद नाही आहे. उघडं होऊन गावातलं फिरायचं म्हणजे कुणाला मी जर दहा हजार दिलं तर कोण उघडा होऊन ढोल बांधून फिरू शकणार नाही. ही फक्त आमच्या वाशी अवघडखानाची ताकद आहे, तर देवांची ताकद आहे. आमचं जर बारकं मूल जर असलं तर कपडे काढणार आणि कमरेला ढोल बांधून देवाची मिरवणूक काढणार. एवढं म्हणजे ह्या ढोलावर आमचं प्रेम आहे. आणि हे ढोल म्हणजे ह्या ढोलासाठी आम्ही जीव देतो. हे ढोल म्हणजे आम्हाला सोन्याचा घास म्हणतो. हे ढोल म्हणजे एखाद्या घरी जर गेला तर मा-, माता माऊली ह्या ढोलाला पूजन करतात. ह्याचं पूजन झालं की ह्याला निवद दाखवतात. एक एक गावात धनगरी ढोल पुसल्या बघा, धनगरी, अं, दोन घास खाल्ल्या बघा, एक एक गावाला जेवत सुद्धा नाही. एवढं ह्या ढोलाचं महत्व आहे, एवढं ह्या म्हणजे ढोल वाजवणाऱ्यांची किंमत आहे. सगळ्यात श्रेष्ठ असेल तर वालग्या श्रेष्ठ असेल. वालग्यानं ढोल वाजल्या बघा अंगात येत नाही, वालग्यानं ढोल वाजवल्या बघा परडी बाहेर पडत नाही. वालग्यानं कुठलंही जर गणपतीची मिरवणूक असू दे, शिवाजी महाराजांची असू दे आणि कुठली धार-, धार्मिक मिरवणूक असू दे, ढोल वाजवल्या बघा कुठल्याही मिरवणूक बाहेर पडत नाही.
उत्तम माने हे नाव या प्रांतामध्ये महाराष्ट्रासह देशाच्या कानाकोपऱ्यात गाजतंय. देशभरातून त्यांच्या वालूक मंडळाला फार मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. माझ्याकडे देखील अनेक जण फोन करून त्यांच्याविषयी विचारणा करत असतात, त्यांच्या वालूक मंडळाविषयी विचारणा करत असतात, त्यांच्या फोन नंबरची मागणी करत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की देशातल्या कोणकोणत्या राज्यामध्ये ते आतापर्यंत गेलेले आहेत. तुम्ही कोणकोणत्या राज्यात गेले?
मी फार दिल्लीपर्यंत गेलो. दिल्ली, नांदेड जिल्हा, अहमदाबाद जिल्हा, इकडं बेंगलोर, बेळगाव, रत्नागिरी भरपूर फिरलोय. आज तीस वर्ष वलडून गेल्या तर सगळ्या तीस वर्ष वर आता तीसच्या पुढं वय आहे.
तीस तीस वर्ष झाली. आता तुमचं वय किती आहे? म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही कमरेला ढोल बांधला?
वयाच्या दहाव्या वर्षापासून माझ्या कमरेला ढोल आहे.
वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी कमरेला ढोल बांधलेला आहे आणि त्या ढोलाची मनोभावे सेवा केलेली आहे असं ते सांगतायत. म्हणून तुम्ही देशाच्या विविध राज्यामध्ये फिरला.
या ढोलानं आणि आमची मेंढी माऊली ही सगळ्यात पवित्र आणि श्रेष्ठ आहे. म्हणून ह्या ढोलामुळं आणि ह्या मेंढीमुळं आम्हाला जग दुनियातल्या वाटा माहीत, जग दुनियातली गावं माहीत. फक्त ह्या भगवंताच्या आशीर्वादावर आणि आम्हाला कोण विचारलं नसतं. फक्त आमच्या ढोलामुळं, मेंढी माऊलीमुळं आम्ही सगळ्या जग दुनियातलं फिरतोय. त्यामुळं आम्हाला ढोलामुळं आणि आमच्या मेंढी माऊलीमुळं आज जग दुनिया आमच्या पाया पडते.
आदमापूरच्या संत बाळूमामांचं मंदिर असेल, वाशीच्या अवघडखानाचं मंदिर असेल, पट्टणकडोलीच्या विठ्ठल बिरदेवाचं मंदिर असेल, हुलजंतीच्या महालिंगरायाची यात्रा असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला उत्तम माने यांचा ढोल वाजलेला पाहायला मिळतो. त्यांची ढोलावरची थाप आपल्याला ऐकायला मिळते. या ढोलानं तुम्हाला, तुम्ही म्हटला की सोन्याचा घास दिला, ढोलानं तुम्हाला एक ओळख दिली, बरोबर? तुम्ही संस्कृतीचं जतन करत आहात, संस्कृतीचं संवर्धन करत आहात. काय तुमचं स्वप्न आहे या प्रांतामध्ये काम करत असताना? तुमचं ध्येय काय आहे?
माझं ध्येय देवासाठी वाहिलेलं आहे. माझी ही जसं एक एक लोक नोकरीला जातात तशी ही माझी नोकरीच आहे. मी कुठल्याही जा गावाला जरी नाही मला भंडारा जर दिला तर माझ्या कानावर जर माझ्या देवाची बातमी आली की बाबा माझ्या बिरोबाचा जळ आहे आणि मोठा भंडारा आहे, तर तिथं मी देवाची चाकरी करायला जाणार, सेवा करायला जाणार. का तर देवासाठी ध्येय वाहिले, देवासाठी आयुष्य जाळायला मला काही अडचण नाही. का तर आजपर्यंत देवासाठी मी भरपूर कष्ट केले, देवासाठी भरपूर चांगलं चांगलं गावं बघितले, चांगला चांगला घास खाल्लाय आणि ढोलामुळं माझ्या घराचं बी चांगलं झालं.
खरं आहे. संत संत सद्गुरू बाळूमामा यांची मेंढरं महाराष्ट्रामध्ये देशभरात कोणत्याही ठिकाणी बसलेले असले आणि त्या ठिकाणी बाळूमामांची कर्णमधुर अशी आरती चाललेली असेल, ती आपल्या कानावर पडली तर त्या आरतीच्या पाठीमागे उत्तम माने यांचा ढोल हा असतोच असतो. ते त्या ठिकाणी मेंढरांच्या तळावरती जाऊन देखील आपला ढोल त्या आरतीसाठी वाजवत असतात. काय सांगितलंय तुम्हाला बाळूमामांनी?
काय सांगितलंय, माझी चाकरी करा आणि सेवा करा, माझा मेवा. सगळ्याच देवांनी सांगितलेलं आहे, माझी चाकरी जो काय करल, माझा ढोल वाजवू दे, माझी पूजा करू दे, आरती पूजा करू दे. त्याच्या मी दुनियात काही जर मेंढरू शेंडे घेऊन गेला किंवा ढोल वाजवायचा गेला तर त्याला कुठलीही अडचण आली तर जर आमच्या देवाला नाही मारली तर आम्हाला संकटात शंभर टक्के वाचतो.
वालगे म्हटल्यानंतर उत्तम माने यांचं नाव सगळ्यांच्या ओठावरती येतं आणि त्यांना वालगे म्हणूनच या ठिकाणी सर्वजण हाक मारतात आणि त्यावरती ते प्राऊड फील करतात, अभिमान व्यक्त करत असतात. ज्या पद्धतीने उत्तम माने यांच्या वालूग मंडळाचं हे वैशिष्ट्य आहे, तद्वतच त्यांच्या ढोलाचं देखील खास या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. थोड्याच वेळात हा ढोल मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीनं ढोल त्यांच्या अंगामध्ये फुलतो ते. आपण त्यांच्याकडून त्यांच्या ढोलाचं काय वैशिष्ट्य आहे ते जाणून घेऊयात, कारण तुम्ही त्यांचा हात बघा, या हातामध्ये हे गडा आहे, हे गड मेंढी माऊलीच्या लोकरीपासून बनवलेलं आहे. त्यानंतर त्यांनी या ठिकाणी हे काय बांधले,
हे मनकाटाला सपोर्ट म्हणून पट्टा असतो.
मनगटाला सपोर्ट म्हणून या ठिकाणी पट्टा बांधलेला आहे. आणि हे हात बघा, हे हात अक्षरशः हात नसून हे पोलाद आहे म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरू नये. गेल्या तीस वर्षांपासून ते या ठिकाणी ढोल वादन करतायत आणि त्यांचा ढोल देखील जो मला वाटतं की म्हणजे आधी कमरेला ढोल बांधला असला तरी देखील तो जवळपास छातीला येऊन ठेवतो. काय त्यांच्या ढोलाचे वैशिष्ट्य आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही हा जो ढोल गळ्यामध्ये बांधता त्या ढोलाचं वैशिष्ट्य काय? तुम्ही तुमच्यासाठी हा ढोल खास तयार करून घेतलाय का? घेतला असेल तर तो कुठून तयार करून घेतला?
हा ढोल तयार होतो, एक मिरजला होतो, एक कोल्हापुरात होतो. आणि हा ढोल जे आहे तो कमराला राहतो. म्हणजे आमच्या ज्यावेळी आम्ही कमराला बांधतो त्यावेळी आम्ही नसतोय, आमचा देवच आमच्यापाशी आमच्या संरक्षण करतो. देवाचीच ताकद म्हणायची. आम्ही काय करू, साधं तासभर उभा राहायचं म्हटलं तर आम्हाला उभा राहायचं नाही. आता हा ढोल
हे हे टिपणूक बघा, हे टिपणूक देखील त्याच माझ्या मापाचं आहे. आणि हे टिपणूक तुम्ही कुठून आणलं?
हे टिपरू स्वतः आम्ही आमच्या कुऱ्हाडीनं मेंढराने मेंढरा राखत आम्ही ते तयार करतो.
ढोलाचं वजन काय? म्हणजे तुम्ही मिरजेत तयार करून घेतला?
ढोल मिरजत तयार करून दुकानात मिळतो.
तुम्ही कातडी ढोल ढोल वाजवता का तुम्ही प्लास्टिकचा ढोल वाजवता?
आम्ही लाकडी ढोल काढणीचं बी वाजवतो. आता अलीकडे तीनचं ढोल निघाले ते बी वाजवतो. काय भेटेल ते.
पण तुम्हाला आवडतं कुठलं?
आमचा धर्माचा देवाचा ढोल तर खरा म्हणलं तर काढणीचा,
कातडीचा पाहिजे, लाकडी ढोल, चमड्याचा ढोल जास्त आवडतो.
लाकडी ढोल काढणीचा. आज इथं वडशिंगावचा देवाचा ढोल आलेला आहे. त्या ढोलाचा तुम्ही व्हिडिओ करून घेता. तेव्हापासून चालेल चालत आलेला हा तो ढोल इथं वाशी अवघडखानाविषयी आज आलेला आहे. आणि त्या ढोलाचं भरपूर महात्मा आहे. आज त्या ढोल जर कुठं जरी गेला त्या गावात कार्यक्रम त्याला प्रसिद्ध आहे. त्या ढोलाचं भरपूर महात्मा आहे, भरपूर महात्मा आहे त्या ढोलाचं.
अं, देवाची पालखी निघणार आहे, त्यासाठी वेळ झालेला आहे. हे मुलाखत इथं संपलेले नाही आहे. पहिला भाग जो आहे तो या ठिकाणी मी या ठिकाणी संपला असं जाहीर करेन आणि याचा दुसरा भाग, तिसरा भाग ज्या ज्या वेळेस ते मला भेटतील त्या त्यावेळेस मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आपण पाहूयात उत्तम माने यांची जी काय कला आहे, लोककला आहे, ती लोककला. चला तर मग पाहूयात उत्तम माने यांची ही खास लोककला धनगरी वालू.